सकाळी सव्वा शेअर न्यूज चॅनलला पाहण्यासाठी आज सबस्क्राईब करा व बेलायकन दाबायला विसरू नका नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा तसेच शेवगाव शहरात जुना बघ रोड येथे राहत असताना नागनाथ काळे हे स्वतः राहत असूनही पत्रे मारून राहत होते पत्रे खराब झाल्यामुळे थोडा बदल करत होते कामात काम चालू असताना वन विभागाचे कर्मचारी आले आणि काम थांबविण्यात आले इकडे घ्या तिकडे घ्या सांगण्यात आले होते त्यावेळी नागनाथ काळे यांनी नगरपालिकेची कर भरत असतानाही कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी वारंवार पालिकेला कर भरत आहे तरी पण अधिकाऱ्यांनी काम थांबविण्यात यावे यासाठी सांगितले नागनाथ काळे यांनी सांगितले जर कामात अडथळा आणला तर मंत्रालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला जाईल संबंधित अधिकाऱ्यांसह कुठल्याही प्रकारची नोटीस न देता काम थांबविण्यात आले होते आणि काम चालू केले आहे कामात अडथळा आणू नये सकाळ धरून घनवट सरांना मी घनवट सरांना अधिकाऱ्यांना ला फोन लावला तर त्यांना ला म्हणला साहेब तुम्ही आणून द्या तुम्ही आणून द्या होते काय झालं असं म्हणतात फक्त मी चार फोन लावले सकाळ धरून तर त्यांनी एक फोन माझा उच्चारला नाही काय बरं आता तुमची मागणी काय एक माझी मागणी अशी आहे माझी मागणी अशी आहे का माझं जे घर बांधकाम चालू आहे याच्यात कुठला अर्थ नाही तोडफोड करू नाही तोडफोड झाली तर तो मी लहान लहान लेकरं आम्ही सर्व आमचा सर्व लहान तोर परिवार मंत्रालयात जाऊन आम्ही आत्मदैन उपोषण केल्याशिवाय राहणार सुगंधित स्वाहासिक अत्तराची दळवळ भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील जसे ऊद मुश्क ग्रीन अजमेरी बकूर सी आर सेवन, आणि रुबाब मुखल्ल अरमान आईसबर्ग एकदा अवश्य भेट द्या अलहया अत्तर अँड परफ्यूम शॉप मोची गल्ली शेव